जळगावचा रिंग रोड आणि त्याचं नवं तेजस्वी रूप, House of Jewels by Bafnas आता नव्या भव्य वास्तूत. गेल्या 4 वर्षांपासून विश्वाचं दुसरं नाव ठरलेलं हाऊस ऑफ ज्वेल्स आता आणखी भव्य रूपात. शहरातील रिंग रोडवरील पंचरत्न टॉवर, JDCC बँकेसमोर असलेल्या नूतन व प्रशस्त अशा हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बाफनाज या भव्य शोरूमचे नव्या वास्तूत स्थलांतर व शुभारंभ सोहळा आज सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर दिमाखात पार पडला. यावेळी माजी मंत्री सुरेशदादा जैन, उद्योजक अशोकभाऊ जैन, नयनताराजी बाफना, आमदार राजूमामा भोळे, भागवतजी भंगाळे, भरतदादा अमळकर, गोसेवक अजय ललवाणी यांच्यासह बाफना परिवाराचे ज्येष्ठ व मार्गदर्शक कस्तुरचंदजी बाफना आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. सर्वांच्या साक्षीने समाजचिंतामणी श्री सुरेशदादा जैन व कस्तुरचंदजी बाफना यांनी फीत उघडून हाऊस ऑफ ज्वेल या नव्या वास्तूचे उद्घाटन केले. तत्पश्चात सर्व उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलनाने ग्राहक सेवेचा शुभारंभ करीत सोन्याचे दागिने व डायमंडची विस्तृत शृंखला असलेल्या दालनाचे खानदेशवासियांच्या सेवेत लोकार्पण केले. यावेळी मोठ्या संख्येने ग्राहक वर्ग, हितचिंतक व परिवारातील सदस्य उपस्थित होता. या दिमाखदार सोहळ्यास शहरासह राज्यातील राजकीय, सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोन्याचे दागिने, डायमंड्स, पोलकी, जडाऊ, राशीरत्न आणि प्लॅटिनमची अफाट श्रेणी. सोन्या हिऱ्याच्या दागिन्यांवर मिळवा मजुरीत 20,000 रुपयांपर्यंतची भव्य सूट. तर मग आजच भेट द्या हाऊस ऑफ ज्वेल्स बाय बाफनाजला.
हाऊस ऑफ ज्वेल्स यांनी काही वर्षापूर्वी याच रिंग रोडवर छोट्या वास्तूमध्ये प्रवेश केला होता आणि तिथे त्यांनी याचं कामही सुरू केलं होतं आणि त्या काम करत असताना ग्राहकांच्या पसंतीला ते सगळे उतरले आणि त्याच्यातूनच ह्या भव्य वास्तूची निर्मिती आज तिथे झालेली आहे. आणि या वास्तूमध्ये पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला सोनं असेल, हिरे असतील, दुसरे सगळे स्टोन असतील, याच्या माध्यमातून त्यांनी जळगाव, धुळे, नंदुरबार किंवा भारतवर्षातील कोणत्याही भागातून येणाऱ्या ग्राहकांसाठी खूप वेगळ्या पद्धतीने इथे सगळ्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि लोकांना किंवा ग्राहकांना एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतील आणि त्यांच्या आवडीनिवडी एकाच ठिकाणी त्यांना दाखवू शकतील असं बाफना परिवाराने हे खूप उत्कृष्ट दालन आपल्या सगळ्यांसाठी इथे आणलेलं आहे. त्यांना यश मिळत आलेलं आहे आणि ते यश आता हिमालयाच्या उंचीपर्यंत जावं ही सदिच्छा आणि हे सगळे मोठ्यांचे आशीर्वाद त्यांच्यासोबत आहेत. त्या माध्यमातून हे हाऊस ऑफ ज्वेल्स खूप मोठी उंची इथे गाठेल ही मला खात्री आहे, शाश्वती आहे. आणि कस्तुरचंदजी बाफना आणि त्यांच्या परिवाराने ह्या सगळ्या याच्यासाठी ग्राहकांच्या सेवेत वेगवेगळ्या पद्धतीने इथे आमच्यासमोर त्यांनी सगळं आम्हाला सगळं सांगितलं आणि कुठेही नाही बघितलं अशा खूप गोष्टी इथे आम्हाला बघायला मिळाल्या. माझ्यातर्फे आणि जैन परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
आहे की आज गोल्ड नगरीमध्ये एक आणखीन हाऊस ऑफ ज्वेलची भर पडून आणि जळगावला आणखीन समृद्ध करण्याच्या संदर्भात बाफनाज फॅमिलीने पुढचं पाऊल जे उचललं आहे, मगाशी जवळजवळ 15-20 मिनटापासून आम्ही बघतो आहोत. फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर, गोल्डचं वेगळं, ज्वेलरीचं वेगळं, असं वेगळं वेगळं जे जे गिराईकांना हवं आहे आणि चांगल्या कलाकुसरीचं अतिशय सुंदर बारीक काम केलेल्या अशा वस्तू या सबंध शोरूममध्ये जे ठेवल्या आहेत आणि ही सबंध नवीन पिढी ज्या पद्धतीने करते, मला तर ABCD समजत नाही सोन्या चांदीच्या संदर्भातलं, परंतु या मंडळींनी ज्या पद्धतीने हे उत्कृष्ट काम केलं आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. या मुलांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, अशीच यांची प्रगती होत राहो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
4 वर्ष अगोदर एक छोटासा शोरूम, किरायाचं शोरूम आम्ही आमचा व्यवसाय चालू केला होता हाऊस ऑफ ज्वेल्स म्हणून. आणि 4 वर्षामध्ये दोघे मुलांनी फार चांगला ग्राहकाचा विश्वास अर्जित केला आणि त्याच्यानंतर ग्राहकाची इच्छा होती की तुम्ही अजून मोठा आणि सोनं चालू करा, तर त्या हिशोबाने आम्ही सोन्याचा व्यवसाय चालू केला. सुवर्णनगरीचा आपले किती म्हणजे भरपूर वर्षापासून सुवर्णनगरी, जळगाव सुवर्णनगरी म्हणून ओळखलं जातं. तर आणि बाफना परिवारचं नाव तसंही त्या हिशोबाने अजून चांगलं आहे की बाफना परिवारचं म्हणजे कुठे घेतलं म्हणजे एक शुद्ध आणि चांगला व्यवहार, त्या हिशोबाने आपल्याकडे व्यवहार होणार आहे आणि एवढी मी 100% ग्राहकाला गॅरंटी देतो. त्याच्यात कुठे काहीच तडा जाऊ देणार नाही. आणि आम्ही कलेक्शनवर जास्त जोर दिला की चांगलं चांगलं कलेक्शन आणायचे आहे आणि ही जे आपण ज्वेल लावून पाहत आहे ही कन्सेप्ट कुठे जळगावला कुठेच नाही आहे. फक्त आपण चालू केलं. लोकांना असं वाटतं की प्रायव्हसी पाहिजे थोडंसं खरेदी करताना, एकदम सर्वांच्या समोर नाही, तसं शांतता आणि व्यवस्थित बघितलं आला पाहिजे. त्या हिशोबाने मग ज्वेलर्स चालू केला आणि जळगावला काहीच हरकत नाही, म्हणजे स्वर्ण व्यवसायासाठी जळगाव एकदम फार चांगली आहे. इकडच्या लोकांचा ग्राहकाचा प्रतिसाद फार चांगला आहे, विश्वास फार चांगला आहे. मराठी लोक एकदम व्यवस्थित म्हणजे डोळे बंद करून विश्वास करतात आणि त्या हिशोबाने जळगावला व्यवहार होतो. आम्ही पण तसंच करणार आहे आणि तसंच करतो आहे.
सर, तुमचं
आपल्याकडे व्हेरायटी भरपूर चांगली भेटणार आहे. जे कोणाकडे नाही ते व्हेरायटी आपण देण्याची कोशिश करतो आणि करणार आहे. आणि सर्व्हिस आज सर्व्हिस जबरदस्त, सर्व्हिस मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि सर्व्हिस पण एकदम चांगली आणि व्यवस्थित देणार आहे.
ओके.